तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय पाचवी स्कॉलरशिप मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण उतारा क्रमांक एकशे एकसष्ट आजच्या तासिकेमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं, दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेतील आपण उतारा क्रमांक एकशे एकसष्ट अभ्यासणार आहोत. तो उतारा वाचन करण्याच्या अगोदर उतारा अभ्यासत असताना आपण सर्वप्रथम या उतार्याखालील पाच प्रश्न आणि त्यांचे प्रत्येकी चार पर्याय यांचा आपण अभ्यास करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला आपण उतारा वाचन करतेवेळी हे प्रश्न सोडवताना आपल्याला आणखी सोयी जाईल. चला, त्यातील पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी आपण पाहूया. आजच्या उतार्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पिवळ्या रंगाचे स्वभाव वैशिष्ट्य कोणते? पर्याय ए सुंदर स्वागतशील, पर्याय बी कोणत्याही रंगात सहज मिसळतो, पर्याय सी आकर्षक, पर्याय डी वरील सर्व. तर या ठिकाणी आपल्याला पिवळ्या रंगाचे स्वभाव वैशिष्ट्य विचारलेलं आहे. प्रश्न क्रमांक दोन आजच्या उतार्यातील, स्वतःचे अस्तित्व कायम टिकवणारा रंग कोणता? ए लाल, बी निळा, सी नारंगी, डी पांढरा. स्वतःचे अस्तित्व कायम टिकवणारा रंग कोणता? लाल, निळा, नारंगी आणि पांढरा. प्रश्न क्रमांक तीन, पुरुषी बाण्याचा रंग कोणता? शेवाळी, बी पिवळा, सी तांबडा, डी काळा. पुरुषी बाण्याचा रंग कोणता?
शेवाळी, पिवळा, तांबडा, काळा. प्रश्न क्रमांक चार, पांढऱ्या रंगाचे गुणवैशिष्ट्ये कोणते आहे? ए सौम्य व प्रसन्न व्यक्तिमत्वाचा अतिशय प्रामाणिक प्रामाणिक. बी एकलकोंडा व आप मतलबी. सी निष्ठुर व गर्विष्ठ. डी यापैकी नाही. प्रश्न क्रमांक पाच, वरील उतारा वाचून खालीलपैकी कोणते शीर्षक समर्पक आहे? म्हणजे या उतार्याला आपण कोणते शीर्षक देऊ? ए रंगाची रंग संगती, बी रंगाचे स्वभाव वैशिष्ट्य, सी रंगाच्या जाती, डी रंगाचे सौंदर्य. तर या ठिकाणी आपण हे उतारा उतार्याखालील पाच प्रश्न आणि त्यांचे प्रत्येकी चार पर्याय यांचं वाचन केलेलं आहे. आता आपण उतारा वाचनाकडे जाऊ प्रत्यक्ष. उतारा काय म्हणते? वेगवेगळ्या रंगाची वागणूक वेगवेगळी असते. प्रत्येक रंगाचा स्वभाव निराळा असतो. रंगाच्या या स्वभाव वैशिष्ट्याच्या चित्रामध्ये निरनिराळ्या तऱ्हेचे प्रयत्न प्रत्यय येतो. पिवळा रंग पहा, पिवळा रंग सहज सुंदर स्वागतशील असून तो कुठल्याही रंगात सहज मिसळतो आणि त्या रंगाचे व्यक्तिमत्व आमूलाग्र बद बदलून टाकतो. तो कशातही मिसळतो आणि त्याचं व्यक्तिमत्व तो बदलून टाकतो. त्यानंतर निळा हा थंड प्रकृतीचा पण भयंकर हटवादी. याचं सगळ्यांशी जमेल असं नाही, मात्र ज्याच्याशी जमेल त्याला ते आपलंसं करून स्वतःचं अस्तित्व कायम टिकवतो. स्वतःचं अस्तित्व कायम टिकवतो. कोणता रंग? निळा. निळा रंगाचं काय सांगितले? हा थंड प्रकृतीचा पण भयंकर हटवादी, म्हणजे हट्टी रंग आहे हा. सगळ्यांशी जमेल असं नाही त्याचं, मात्र ज्याच्याशी जमेल त्याला ते आपलंसं करून स्वतःचं अस्तित्व कायम टिकवतो. त्यानंतर तांबडा रंग मर्दानी बाण्याचा. तांबडा रंग कसा आहे? मर्दानी बाण्याचा. तो जेथे असेल तेथे त्याचंच राज्य चाललं. लाल रंग निष्ठुर, गर्विष्ठ पण अतिशय सरळ प्रामाणिक वाटतो.
लाल रंगाला सहसा तडजोड मान्य नसते. लाल रंगाला सहसा तडजोड मान्य नसते. हिरवा, तपकिरी, उदी, काळा यांचे स्वभाव थोडेसे विचित्र. तपकिरी, काळा हे अतिशय संयमी, तर हिरवा हेकेखोर. हिरवा रंग कसा आहे? हेकेखोर, मत्सरी. गुलाबी, नारंगी, करडा हे सौम्य रंग, ज्याच्याबरोबर असतील तसंच वागणारे. जांभळा रंग उग्र, थोडासा एकलकोंडा. जांभळा कसा आहे? उग्र आणि थोडासा एकलकोंडा आहे. आपमतलबी, बेपर्वा, किरमिजी, अंजिरी हे त्याचे कुळातले, पण त्याचं व्यक्तिमत्व त्या मानानं साधं. चटणी, शेवळी हे रंग असेच मागं असणारे. अबोल, घुमे. पांढरा हा सौम्य. पांढरा कसा आहे पहा, हा सौम्य, प्रसन्न व्यक्तिमत्वाचा, अतिशय प्रामाणिक, पण आपली जरब ठेवून असलेला. पांढऱ्या रंगा रंगाचं सगळ्यांशी सारखंच नातं असतं. पांढऱ्या रंगाचं काय? सगळ्यांशी सारखंच नातं असतं, सारखीच जवळीक, पण वचकही तितकाच. पांढरा रंग कसा आहे? सगळ्यांशी सारखंच नातं, सगळ्यांशी जमतं, सर्वावर जरब ठेवून असतो आणि वचक ठेवून असतो. आलं का लक्षात? आता या ठिकाणी आपल्याला या उतार्यामध्ये बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मिळालेली आहेत. आता आपण पहिला प्रश्न पाहूया उतार्याखालील. का आहे पहिला प्रश्न? पिवळ्या रंगाचे स्वभाव वैशिष्ट्ये कोणते? आता पिवळ्या रंग काय म्हणते पहा, सुरुवातीलाच दिलाय. पिवळा रंग सहज सुंदर स्वागतशील असून तो कुठल्याही रंगात सहज मिसळतो आणि त्या त्या रंगाचं व्यक्तिमत्व आमूलाग्र बदलून टाकतो. पहा, तर मग या ठिकाणी आपल्याला काय म्हणते? पर्याय ए सुंदर स्वागतशील आहे, तो सुंदर स्वागतशील आहे दिलं इथं. पर्याय बी कोणत्याही रंगात सहज मिसळतो, बरोबरच आहे, आकर्षक आहे. आणि मग काय पर्याय डी वरील सर्व. तर उत्तर काय येतं? पर्याय डी वरील सर्व हे उत्तर येतं. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल, वरील सर्व. आलं लक्षात? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पलक, अंश, आलुरे, पार्थ, चव्हाण, स्वरांजली. चला, पलकचा सकाळी गणिताच्या तासिकेला प्रश्न घ्यायचा होता, वेळेअभावी तो एकच प्रश्न राहिला घ्यायचा. चला उद्याच्या तासिकेमध्ये घेऊ आपण.
स्वतःचे अस्तित्व कायम टिकवणारा रंग कोणता? पहा, स्वतःचे अस्तित्व कायम टिकवणारा रंग कोणता? पहा, उतार्यामध्ये पाहू आपण. पिवळा रंग झाल्याच्या नंतर आपल्याला इथं काय दिले, कोणत्या रंगाचं दिले पहा, निळा. हा थंड प्रकृतीचा पण भयंकर हटवादी, याचं सगळ्याशी जमेल असं नाही, मात्र ज्याच्याशी जमेल त्याला ते आपलंसं करून स्वतःचं अस्तित्व स्वतःचं अस्तित्व कायम टिकवतो. कोण? निळा रंग. स्वतःचं अस्तित्व कायम टिकवणारा रंग कोणता? तर तो आहे निळा. पर्याय ए लाल का? नाही. पर्याय बी निळा. हो, पर्याय बी निळा स्वतःचं अस्तित्व टिकवतो. नारंगी येणार नाही, पांढरा येणार नाही, तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. हरीश, अंश गांगुर्डे, सई चव्हाण, रेखा गिरी, अनुराग, अंश मजगे, राजले, कडगे, ढाके, रेवगडे, बोर्डे, गिरी, पार्थ. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन का आहे? पुरुषी बाण्याचा रंग कोणता? ए शेवाळी, बी पिवळा, सी तांबडा, डी काळा. आता या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे, काय दिलेला आहे पहा, तांबडा रंग मर्दानी बाण्याचा. कसला? मर्दानी बाण्याचा. म्हणजे पुरुषी बाण्याचा रंग कोणता आहे? तर तांबडा रंग आहे. शेवाळी येईल का? नाही. पिवळा नाही. तर पुरुषी बाण्याचा रंग हा तांबडा आहे, काळा नाही. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी, पुरुषी बाण्याचा रंग कोणता? तांबडा रंग हा पुरुषी बाण्याचा रंग आहे. ज्यांचं आलेला आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. सैनिकी स्कूलला, सैनिकी स्कूल परीक्षेला, त्या प्रवेश परीक्षेला ज्यांना बसायचं आहे त्यांच्यासाठी फॉर्मची सुरुवात झालेली आहे. तेरा जानेवारी शेवटची तारीख आहे. तर ज्यांना भरायचे फॉर्म त्यांनी भरू शकता. तेरा जानेवारी शेवटची तारीख आहे. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, पांढऱ्या रंगाचे गुणवैशिष्ट्ये कोणते आहे?
ये सौम्य व प्रसन्न व्यक्तिमत्वाचा अतिशय प्रामाणिक, बी एकलकोंडा व आपमतलबी, सी निष्ठुर व गर्विष्ठ, डी यापैकी नाही. तर पहा पांढरा पहा या ठिकाणी आपल्याला शेवटच्या ओळीमध्ये आहे सौम्य प्रसन्न व्यक्तिमत्वाचा अतिशय प्रामाणिक. पांढरा रंग कसा आहे? सौम्य प्रसन्न व्यक्तिमत्वाचा अतिशय प्रामाणिक. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ए, सौम्य व प्रसन्न व्यक्तिमत्वाचा अतिशय प्रामाणिक. पांढऱ्या रंगाचे गुणवैशिष्ट्ये काय आहे? सौम्य व प्रसन्न व्यक्तिमत्वाचा अतिशय प्रामाणिक. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. स्वरा, अंश गांगुर्डे, चिमनकर, बोरसे, चेके, आरुषी, कडगे, काडगे, काडगे, रेवगडे, गवारे, बनकर, अनुराग, श्यामकुमार, राजला. प्रश्न क्रमांक पाच आणि शेवटचा का आहे? प्रश्न क्रमांक पाच, वरील उतारा वाचून खालीलपैकी कोणते शीर्षक समर्पक आहे? म्हणजे या उतार्याला कोणते शीर्षक समर्पक असेल? शब्दा रंगाच्या संगती असेल का? रंगाचे स्वभाव वैशिष्ट्ये असेल का? रंगाच्या जाती असेल का? तर डी रंगाचे सौंदर्य. आता हा जो प्रश्न आहे तो आपल्याला उतार्याहून लक्षात येतो की आपल्याला उतार्यामध्ये काय काय सांगितलेलं आहे नेमकं. तर प्रत्येक उतार्या उता उतार्यामध्ये काय सांगितलं? प्रत्येक रंगाविषयी माहिती सांगितली. लाल रंग कसा असतो, पांढरा कसा असतो, पिवळा कसा असतो, निळा कसा असतो, त्याचा स्वभाव. निळा हा थंड स्वभावाचा असतो, पिवळा हा सहज सुंदर असतो, तांबडा हा कडक असतो, बरोबर आहे, तो हट्टी असतो. हा पांढरा रंग हा सौम्य प्रसन्न असतो, तो ज्याच्यात कोणत्याही रंगामध्ये मिसळतो, म्हणजे तो कोणासोबत बी त्याची मैत्री होते, पण तो कसा आहे, सर्वावर वचक ठेवून असतो, बरोबर आहे. म्हणजे स्वभाव चांगला पांढऱ्या रंगाचा. म्हणजे हे काय दिलेलं आहे या ठिकाणी? रंगाचे स्वभाव वैशिष्ट्य दिलेलं आहे. कोणत्या रंगाचा स्वभाव कसा आहे, कोणत्या रंगाचा स्वभाव कसा आहे हे या ठिकाणी दिले. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक बी. या ठिकाणी आपल्याला या रंगाचे स्वभाव वैशिष्ट्य दिलेलं आहे. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल तर लाईक करा. नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी आपण थांबूया.
साडेसात वाजता बुद्धिमत्तेची तासिका आहे. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have nice day. Like, share and subscribe.